THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, माझे नाव अबुबकर फैयाज शेख. आम्ही आपल्या कराड शहरातील वॉर्ड क्रमांक 1मधून OBCमधून उमेदवारी दाखल केली आहे. माझ्या बायकोच्या नावे अर्ज आहे. तिचं नाव हुमेरा अबुबकर शेख आणि आम्ही सर्वजण येथील रहिवाशीच असून आमचे जे काही धोरण आहेत, जे काही आमचे जे उद्दिष्ट आहेत, ते आमच्या वॉर्डमधील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे हे आमचे काम आहे आणि भविष्यामध्ये जे काही अडीअडचणी असतील त्या पुरेशा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आम्ही येथीलच रहिवासी असल्यामुळे येथील काही माणसांच्या ज्या गैरसोयी होत आहेत, मुख्यत्वे आपल्या भागातील गटारी असू देत किंवा सार्वजनिक शौचालय असू देत, त्यांची अवस्था जर आपण बघितली तर या वॉर्डाला दुर्लक्ष केल्याचे आपल्याला वारंवार निदर्शनास येत आहेत. बऱ्याच वेळा आपण तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत, परंतु प्रतिसाद जसा पाहिजे तसा नगरपालिकेकडून मिळत नाही आहे. त्यामुळं आम्हीच हा विडा उचललेला आहे की आम्हीच या वॉर्डचा जो काही वॉर्डचे जे विकास कामे जे असतील ते आम्ही आमच्या सर्व साथींच्या मदतीने पूर्ण करू, असे आम्ही आश्वासन देतो. सध्या तरी आमचे प्रचार हे गनिमी काव्याने सुरू असेल तरीही येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आम्ही आक्रमकपणे आमच्या ज्या काही भूमिका असतील, ज्या काही मुद्दे असतील ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवू.
THE NEWS LINE, अचूक वेधक.